दुधीचे चटपटीत स्नॅक्स भजी वडा क्विकली स्नॅक्स तयार होतात. त्यासाठी दुधी सोलून घ्यायचं आहे. ज्याप्रमाणे तुमची माणसांची क्वांटिटी असेल त्याप्रमाणे दुधी घ्या. बटाट्यांची स्लाईस पाडतो तीच मशीन घेतलेली आहे मी. तुमच्याकडे जर काहीच अवेलेबल नसेल तर सुरीनेही तुम्ही पातळ कापू शकता. एवढे मी पातळ कापून घेतलेले आहेत. चण्याचं पीठ 3 चमचे, कॉर्नफ्लॉवर नाही तर तांदळाचं पीठ 1 चमचा, चवीनुसार मीठ, भाजलेला जिरा पावडर, गरम मसाला, हळद, थोडाच पाणी ओतून मिक्स करून घ्यायचं आहे. जास्त जर पाणी ओतलात तर गुठल्या राहतील. जेवढं दाटसर पाहिजे त्याप्रमाणे पाणी ओतून घ्यायचं आहे. न गुठली राहता बॅटर मिक्स करून घेतलं आहे, फेटून घेतलेलं आहे. कोटिंग जाडसर ठेवायचे आहे बटाट्यांच्या भजीं टाईप. एकदा खाल ना तर दुधीचे परत परत भजी करून खाल, एवढे चवीला भारी लागतात. फर्स्ट तेल तापून मीडियम गॅस करून शिजून घ्यायचे आहेत. थोडे वडे बनवणार आहे. दुधीचे स्लाईस करून घेतलेले तेच मी बारीक बारीक कट करून भजी तळण्याच्या बॅटरमध्येच मी थोडा एक्स्ट्रा पीठ, चवीनुसार मीठ, थोडे मसाले टाकून भजी करून घेतलेली आहे. मिरचीला कट लावून मिरची तळून भजी वड्यांसोबत मिरची दुधीचे चटपटीत स्नॅक्स बनवायला विसरू नका. व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.